नमस्कार, मी अक्षय शिंदे आणि चोराखळी नगरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. म्हणजे लाडक्या बहीण योजनेची शेवटची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातलाच हा आपला व्हिडिओ. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसाठी सप्टेंबरमध्ये जी आर निघाला आणि त्या जी आरमध्ये लाडक्या बहीण योजनेची के वाय सी करण्यासाठी सांगितलं आणि ई के वाय सी हे दोन महिन्यामध्ये पूर्ण करावे असा देखील जी आरमध्ये निघाला होता. पण ज्या दिवशीपासून ई के वाय सी चालू झाली त्या दिवशीपासून साईडवरती काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे ई के वाय सी चालत नव्हती किंवा काही प्रॉब्लेम असल्यामुळे ते होत नव्हती. तसेच परत पूर परिस्थितीमुळे जे काय नुकसान झालेले आहे तिथले जे काय महिलांची ई के वाय सी होती त्याच्यासाठी सुद्धा शासनाने त्यामध्ये पंधरा दिवसाची वाढ करण्यात आलेली होती, म्हणजे मुदतवाढ दिली होती पंधरा दिवसाची. त्याच त्याच पद्धतीने मुदतवाढ झाल्यानंतर परत देखील के वाय सी चालू झाली, परंतु परत सुद्धा के वाय सीला अडचण येत होती, के वाय सी व्यवस्थित होत नव्हती. पण आता गेल्या पंधरा दिवसापासून लाडक्या बहीण योजनेची ई के वाय सी सुरळीतपणे चालू आहे. त्यासोबतच शासनाने परत एकदा जी आर काढला की बाबा लाडक्या बहीण योजनेची अठरा नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहीण योजनेची के वाय सी पूर्ण करावी. म्हणजे ज्या महिला लाडक्या बहीण योजनेसाठी के वाय सीसाठी राहिलेल्या आहेत त्या महिलांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपली ई के वाय सी पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, अजून एक प्रश्न उरतोच की बाबा ज्या महिलांचे पती वारलेले आहेत किंवा ज्या महिलांचे वडील नाहीत त्या महिलांची ई के वाय सी कशी करायची. तर मित्रांनो, त्याच्यावर अजून देखील कोणतेही तरी अपडेट्स आलेले नाहीत किंवा त्याच्यावर काहीतरी उपाययोजना अजून निघालेल्या नाहीत. मित्रांनो, याच्यावर जर काय अजून उपाययोजना निघाल्या किंवा काही अपडेट्स जर आले तर आपण तो देखील व्हिडिओ नक्की शंभर टक्के आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तर मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी योजनेची के वाय सी राहिलेली आहे त्या महिलांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे, कारण साईट आता व्यवस्थितपणे चालू आहे. तर मित्रांनो, ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेट, म्हणजे लाडक्या बहीण योजनेची शेवटची तारीख ही अठरा नोव्हेंबर असणार आहे. हे सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात घ्यायचं आहे आणि ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण जेणेकरून आपले नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.